रोजचंच वरण पण एका वेगळ्या पद्धतीनं कसं बनवायचं ते आपण पाहू. यासाठी मी ते पाऊण वाटी तुरीची डाळ, एक टोमॅटो मोठा कापून घेतला आहे, तीन हिरवी मिरची आणि आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा इथे मी वाटून घेतलेला आहे. तर आता ही पाऊण वाटी तुरीची डाळ आपल्याला चार वाटी, त्याच वाटीने चार वाटी पाण्यामध्ये टाकून कुकरला लावून घ्यायचे. सोबतच त्यामध्ये एक मोठा कापलेला टोमॅटो आणि त्याचसोबत तीन हिरव्या मिरच्या आणि जी आपण आठ लसूण आणि एक इंच आल्याचा तुकडा होता त्याची पेस्ट करून याच्यामध्ये टाकलेली आहे. आता मीडियम फ्लेमवर कुकरच्या तीन शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायचं आहे. डाळ एकदम मस्त शिजलेली आहे. आता या डाळीमध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. या डाळीवर तुम्ही शेंगदाण्याची चटणी आणि थोडासा कच्चा कांदा टाकूनसुद्धा जेवलात तर ही डाळ इतकी टेस्टी, एवढी छान लागते खाण्यासाठी की तुम्ही याची टेस्ट कधीच विसरू शकणार नाही. आता या डाळीला आपण गरगटून घेतले आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण दीड ग्लास गरम पाणी करून टाकले. लक्षात ठेवायचे, पाणी हे गरम करूनच टाकायचे, त्याच्यामुळे आपल्या वरणाची चव ही बदलणार नाही. आता आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. फोडणीसाठी आपल्याला एक चमचा तिखट किंवा चवीपुरतं तिखट घ्यायचं आहे, अर्धा चमचा मोहरी घ्यायची आहे, थोडीशी हिंग घ्यायची, कढीपत्त्याची पानं, बारीक कापून घेतलेली कोथिंबीर आहे इथे, अर्धा चमचा जिरे आणि एक मीडियम साईजचा कांदा कापून घेतलेला आहे आणि एक लाल मिरची घेतलेली, याच्यामुळे खूप छान चव येते. हिंग नसली तरी चालेल. तर आता कढईमध्ये आपल्याला एक मोठा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये सगळ्यात आधी मोहरी टाकून घ्यायचे आणि मोहरी चांगली तडतडली की त्याच्या पाठोपाठ जिरे टाकून घ्यायचे आणि नंतर जी आपण लाल मिरची घेतली होती ती एक लाल मिरची टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर कांदा टाकून घ्यायचे. सोबतच आपल्याला कढीपत्ता पण लगेच टाकून घ्यायचा आहे आणि लक्षात ठेवायचे की कांदा हा चांगला तळू द्यायचा आहे, कारण कच्चा कांदा वरणामध्ये इतकी जास्त चव देणार नाही जितका चांगला तळलेला कांदा देतो. सोबतच आपल्याला हिंग टाकून घ्यायची आहे. हा कांदा आता चांगला लाल होईपर्यंत आपल्याला ही फोडणी परतून घ्यायचं आहे आणि कांदा लाल झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. सगळ्यात शेवटी आता गॅस एकदम लहान करून आपल्याला याच्यामध्ये लाल तिखट टाकून घ्यायचे.
आता तिखट फोडणीमध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे आणि परतून झाल्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आपली शिजवलेली डाळ टाकून घ्यायचं आहे आणि त्या डाळीला एकदम छान उकळी काढून घ्यायचं आहे आणि पाच ते दहा मिनिट याला आपल्याला गॅसवरच ठेवायचं आहे, लहान गॅसवर. त्याच्यामुळे जसं आपण प्रसादाची जी पंगत असते त्याच्यामध्ये जे वरण आणि भात लागतं सेम त्याच प्रकारचं हे वरण होईल. तुम्ही पण हे वरण घरात करून पहा आणि गरमागरम वरण हे मस्त भातावर टाकून तुम्ही खा आणि वरण कसं लागलं हे सांगण्यासाठी कमेंट करून नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.